हा बघ, माझ्या डोक्याला पहिलेच टेन्शन आहे, तो आणि मला वगैरे दुसरं टेन्शन देऊ.
हो बाप्या, माझा मार खाऊ नको. आता तुला सांगतोय सरळ काय, सगळी गावातली बोंबलत माणसं माझ्याकडे या लागली ती.
काय मग?
जरा पोराला सांगा म्हणून.
काय त्या माणसांच्या घरापाशी का नाही नाही, हा बघ, त्या जमिनीच काय मला घेणं देणं नाही, मी ती जमीन विकून टाकणार आहे.
हा? आणि तुझं लक्ष आहे का त्या जमिनीवर? आहे. हा.
त्या पोरं कुठं आहे ती?
काय माहित कुठं आहेत, मी मामा गावाला गेलतो दिवाळीला, आज आलोय आणि आज ते सुद्धा काय कामावर चाललोय.
अरे तुमची दिवाळी झाली म्हणून काय आमची दिवाळ काढायला लागला काय तुम्ही?
आता मला काय माहित, पोर नाही आली अजून कामावर.
पोरं कोण सकट आली नाही ती.
मग मी बापूरावला बोलवायला गेलतो, तो गेला असेल कुठं पण पडला असेल घरात, नाही तो त्याची आई म्हणली नाही.
बापूराव बापूराव बी वायद्या महिन्याचा 2 महिने झाले आता.
ते बघा
आता पहिल्यांदा त्याच्याकडे जातो आणि मग बाकी पोरं हुडकून आणतो.
तो तुमचा प्रश्न आहे पैशाचा, मी जातो कामावर, बैलासनी ही पाणी पाजतो, तर तुमचं तुम्ही बघा पोरं कुठं आहे ती.
हा, तरी तुला फोन बिन आला बापूरावचा पोराचा तर मला फोन कर, मी हुडकतो जाऊन त्याला बापूरावला.
फोन करतो मी, चालतंय.
वाऱ्यावरती उडतो
अरे लगा पाकच कसा फापरलाय, सावकार लागले तुमच्या नावानं खडी फोडायला. कामाला जावा.
उडू दे तुझा दगा वाऱ्यावरती उडतो. याडायला लागा, पाकच बाद झाले लागा. ए ए ए भाऊ, तू पैसे देणार आहे का नाही, काय करणार आहे सांग बरं.
कुठलं पैसे?
पायताना कॅश काढल्यावर कळेल की पाक टाळू किती उड काय असते. आम्ही तुझ्याच मागे लागत बसायला जावी.
ए, तुझे पैसे दिले ना त्या भैयापाशी दिले.
पडाचील साळला उभा राहा. कुणाड दिले आजच? कधी दिले आजच?
मग
बर, किती दिले आजच?
2.5 लाख रुपये दिले, अडीच
अरे साळा साळा उभा राहा मग सांग. 2.5 लाख रुपये.
अडीच 2.5 लाख रुपये दिले.
हॅलो.
हा, बोल की किरण.
अमर भाऊ,
हा.
जे ऐकायचं नव्हतं ते ऐकलंय.
हा हा, काय बोलायला लागलाय?
हा, तुम्हाला सांगतो,
अरे स्पष्ट काय असेल ते बोल.
तुमच्या भावानं जमीन विकल्या.